नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पेडगाव येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या विटंबनाच्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढून शिवप्रेमीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी तालुक्यातील पेडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात सोमवार तीन मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता वाढदिवस साजरा करणाऱ्या मुलांनी केकची फेकाफेक करीत पुतळा परिसराची विटंबना केल्याच्या निषेधार्थ शिवप्रेमीच्या वतीने बुधवारी पाच मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा समाज कार्यालयापासून मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मराठा आरक्षण समन्वय समितीचे सुभाषदादा जावळे, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष गजानन जोगदंड, पेडगावचे सुहास भैया देशमुख, प्रीती घुले, व्यंकटराव शिंदे यांच्यासह शेकडो शिवप्रेमीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
इथं पोलीस प्रशासन काय करायला लागलेलं आहे आणि याच अनुषंगानं पेडगाव या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा तिथं अवमान होणे करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि जे अवमान करणारी मंडळी आहेत राजरोसपणानं हातात तलवारी घेऊन खंडण्या मागण्याचं काम करतात, गावामध्ये दहशत माजवतात. अशा आरोपीवर गुन्हेगार म्हणजे गुन्हेगारी कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, परंतु ते हे पोलीस प्रशासन का टाळाटाळ करायला लागलेलं आहे? आणि आज निवेदन घेण्यासाठी देखील या ठिकाणी आमच्या या निवेदनकर्त्याला समोर येऊ शकत नाहीत, कारण हे मनामध्ये कुठंतरी यांच्या काहीतरी काळंबेरं आहे असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून ह्या पोलीस प्रशासनाचा रोष व्यक्त करण्यासाठी आणि पेडगावच्या प्रकरणात जी गुंडगिरी माजलेली आहे अशा दहशतवाद्यांना गावातून हद्दपार करण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि गावातून त्यांना हद्दपारीची नोटीस काढण्यात यावी, यासाठी उद्या खरं म्हणजे आम्हाला हे नाईलाजानं बंदचं आवाहन करावं लागायला लागलेलं आहे. नागरिकांच्या अव्यवस्थेबद्दल आम्ही दिलगीर आहोत, परंतु एखाद्या महापुरुषांच्या पुतळ्याचा अवमान करीत असतील आणि या समाजामध्ये दहशत माजवणाऱ्या कुप्रवृत्तीच्या विरोधामध्ये सर्व समाजांना एक वटलंच पाहिजेत आणि पोलीस प्रशासनाला देखील त्याची जाणीव झाली पाहिजेत. हे कायद्याचं राज्य आहे आणि तुम्ही कायद्यानं वागलं पाहिजेत, गुन्हेगाराला शिक्षा केली पाहिजे आणि सर्वसामान्याचं रक्षण केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही परत एकदा सर्व सामान्य माणसांना विनंती करतो की उद्याचा बंद करत असताना आमच्याकडून कोणता बी अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या बंदमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
मध्ये झालेला जो काही प्रकार आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटं विटंबना झाली, तिथे आजपर्यंत त्या आरोपींना अटक केलेली नाहीये. ते आरोपी आज त्या गावामध्ये तलवारी घेऊन फिरतात आणि दहशत माजवत आहेत. ते आरोपी खंडणी मागतात आणि तिथल्या स्थानिक लोकांना त्रास देत आहेत. पेडगाव आज बाजाराचं ठिकाण आहे, तिथे आजूबाजूच्या गावांमधून खूप साऱ्या महिला आणि भगिनी पण येत येत असतात. पण जेव्हा असे लोक गुंड तिथं फिरत असतील तर त्यांच्या सुरक्षिततेचं कुठेतरी आम्हाला काळजी वाटते. आणि या लोकांना जेव्हा आपण प्रश्न करतो की तुम्ही अशा गोष्टी करू नका, तेव्हा हे आम्हाला अट्रॉसिटी तुमच्यावरती दाखल करू अशा प्रकारचे धमक्या देत आहेत. त्याच्यामुळे आमची या सर्वांविरोधात तक्रार आहे की पोलीस प्रशासनाने या लोकांवरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि ह्यांना अटक करून जेलमध्ये टाकावं.
पेडगाव या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी घडलेल्या घटनेचे जे गुंड आहेत त्या गुंडांना चांगला चोप भेटावा, पोलीस प्रशासनाने त्याच्यावर चांगले गंभीर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी याकरता आम्ही सर्व सर्व समाजाचे लोक या ठिकाणी एकवटलेले आहोत आणि लवकरात लवकर आज दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत गंभीर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक व्हावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.